मुलींच्या निकरबद्दल 20 मजेशीर गोष्टी. नंबर 17 धक्काच देईल. नंबर 1, निकर म्हणजे फक्त कपडा नाही, ती एक भावना आहे. मुलींचा निकर हा केवळ शरीर झाकण्यासाठी नसतो, तर तो तिच्या कम्फर्टचं, स्टाईलचं आणि आत्मविश्वासाचं प्रतीक असतो. नंबर 2, रंग म्हणजे मूड. काळा निकर क्लासिक, गुलाबी क्यूट मूड, लाल आज काहीतरी धमाका होणारच. अगदी रंग पाहून मूड ओळखता येतो. नंबर 3, लेस असो की कॉटन, सगळ्यांचा वेगळा फेवरेट. काही जणी लेसवाले सेक्सी निकर पसंत करतात, तर काही जणी मला फक्त कॉटन लागतो म्हणतात. नंबर 4, व्हॅलेंटाईन डे स्पेशल निकर ही गोष्ट पण आहे. अनेक ब्रँड खास व्हॅलेंटाईन डेसाठी प्रेमळ डिझाईनचं निक्कर कलेक्शन काढतात. प्रेमाचं पहिलं पाऊल बहुतेक हेच असावं. नंबर 5, निक्करचा फॅशन शो कुणाला माहीत नाही? खूप जणी स्वतःसाठी घरी न्यू निक्करचा फोटोशूट करतात. आरशासमोरचा कॅटवॉक म्हणजेच त्यांचा रनवे. नंबर 6, तुझा निक्कर दिसतोय, एक भीतीदायक वाक्य. ही एक अशी वाक्य आहे की कोणतीही मुलगी एका सेकंदात स्थिर होईल, शरमेनं लाजून जाईल आणि झपकन आपल्या टॉपची लांबी तपासेल. नंबर 7, निक्करच्या साईजमुळे होणाऱ्या गोंधळाच्या कथा खूप आहेत. मी लास्ट टाइम एम घेतला होता, पण आता टाईट वाटतोय. साईज म्हणजे एक भावनिक चक्रव्यूह आहे. नंबर 9, लक्की निकर हे खरंच असतं. जसं काही मुलं लक्की शर्ट घालतात, तसंच मुलींचा लक्की निकर असतो, एखाद्या डेटला घालायचा स्पेशल निकर. नंबर 9, निकरवर कार्टून प्रिंट अजूनही आवडतात. कायम स्टायलिश असणाऱ्या मुलींच्याही अलमारीत एखादा हॅलो किटी प्रिंट असतो, अगदी लपून ठेवलेला. नंबर 10, लॉन्जरी सेटचा निकर हरवला की मनात अळं. सेटमधून एक निकर गायब झाला की त्याचा शोकही ब्रेकअप इतकाच गंभीर असतो. नंबर 11, व्हाईट ड्रेस प्लस काळा निकर बरोबर धोका. मुलींच्या डोक्यात नेहमी गणित चालू असतं, आज व्हाईट ड्रेस घातलाय तर कोणता निकर योग्य? चुकून काळा घातला तर दिवस बरबाद. नंबर 12, व्हिजिबल पॅन्टी लाईन सर्वात मोठा शत्रू. VPL म्हणजेच पॅन्टीतून दिसणारी निक्करची किनार. हिच्याशी लढण्यासाठी मुली सीमलेस, इनव्हिजिबल, हायटेक निक्कर घालतात. नंबर 13, पिरियडसाठी खास निक्कर. सगळ्यांच्याच वॉर्डरोबमध्ये एक पिरियडवाला निक्कर असतो, ज्यावर काही झालं तरी हरकत नाही. नंबर 14, स्लीपवेअर निक्कर वेगळा, जिम निक्कर वेगळा. हो, निक्कर म्हणजेच युनिव्हर्सल नाही. झोपण्यासाठी सॉफ्ट, जिमसाठी स्नग फिट आणि ऑफिससाठी योग्य सावधगिरी. नंबर 15, ब्रँड वॉर. काही मुली ब्रँडवर जीव टाकतात. नंबर 16, कपड्यांच्या आतले रंगबिरंगी जग. जरी वरून साडीत किंवा सिंपल कुर्तीत असल्या तरी आतून त्या रंगबिरंगी फुलं, प्रिंट्स आणि स्टाईलमध्ये जगत असतात. नंबर 17, ड्रॉवरमधील गुप्त जागा. निक्कर ठेवण्यासाठी ड्रॉवरमधील एक खास पण इतर कुणाला न दिसणारी जागा असते, अगदी ट्रेझरसारखी. नंबर 18, फॉल्टी इलॅस्टिक सर्वात मोठं संकट. निक्करचा इलॅस्टिक सुटला की मुलींचा आत्मविश्वास तुटतो. अचानक पुलिंग अप मोहीम सुरू होते. नंबर 19, ब्रा शो होतो तरी चालेल, पण निक्कर नाही. कपड्यामधून ब्राचा स्ट्रॅप दिसला तरी चालेल, पण निक्कर दिसला की मुली लगेच बॅग पुढे धरतात.
नंबर 20, शेवटी निकर म्हणजे स्वातंत्र्य. निकर कोणता घालायचा, कधी घालायचा, कसा घालायचा हे ठरवण्याचं स्वातंत्र्य मुलींचंच आहे आणि त्याचं सेलिब्रेशनसुद्धा. तर मित्रांनो, हे होत्या मुलींच्या निकरबद्दलच्या 20 मजेशीर गोष्टी. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की या साध्या वाटणाऱ्या गोष्टींच्या मागे किती सस्पेन्स, डिझाईन, भावना आणि हसवणारे प्रसंग लपलेले असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.